राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पोरेल दुकान नेलता काय?
हा, पोरांनी नेलता दुकानात.
काय आणलंय?
काय राधू?
काय आदू?
Ice cream भारी आहे का?
ice cream. दि दीदी काय आहे? आईस्क्रीम आणले. अरे काय खाते भाऊ?
तिथे
हा म्हण बरं राम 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 राम. तर मित्रांनो हा आदित्य आणि तिकडं ती छोटी आहे ना, ती लहान भावाची पोरं आहे. आणि हरिदास हाही लहान भावाची पोरं आहे. म्हणजे त्या दोन पोरं लहान भावाची. आणि आता मित्रांनो म्हणतात ना, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा.
भारी आहे.
लहानपण खरंच मजेचं राहतात नाही का. आणि आता चार पाच दिवस झालं वातावरण लईच ढगाळ झालं आहे असा आणि एकदम अशी धुकं धुकं वाटतात. आणि याचा परिणाम आहे ना थेट या आंबेलीच्या बाहेर आल्या ना पका याचे होणार आहे. आता बार तर भरपूर आला आहे, पण ह्या अशा वातावरणामुळे मग आता हा बार किती राहील आणि किती खराब होईल हे सांगताच येणार नाही. आणि आता एक दोन वर्ष झालं असंच होत आहे, असा आंबेली बार आला का मग वातावरण खराब होत आहे. आणि मग त्याच्यामुळं एक दोन वर्ष झालं जास्त प्रमाणात काय आंबच खायला भेटते नाही मित्रांनो. आणि गावाक ह्या सीजनला प्रत्येक घरोघरी या अशा शेणापासून गौऱ्या थांबून आणि मस्तपैकी त्या अशा वाळून ठेवल्या जातात ती, कारण त्या पावसाची कामी येते ती. पावसाची आमच्याकडे पाऊस जास्त राहतो आहे ना, मग त्या टायमाला शेकायला आणि स्वयंपाकासाठी चूल लवकर पेटावा म्हणून याचा उपयोग केला जातो आहे. आणि रामाची एवढ्या शाळा सुटली आणि आता संध्याकाळचं जवळजवळ पाच वाजले ती आणि गावात आता थंडी वाजायला सुरुवात झाली. रामा बसलाय काय उन्हात जरासा, उन्हाची तिरीम पडली थोडीशी ना.
हा.
आधी त्यांना आणलाय काहीतरी खावाचा पुडा आणि तो हरिदासला देतच नाही. दे भाऊ त्याला थोडा, एक दी एक दी. हा हुशार आहे बरं का, पोराही वाटून खात्यात. खा वाटून. हा हा हरला दे थोडासा. हा दे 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 दे. हे गारला काय सुरुवात झाली आहे ना.
हा, हवा सुटली ना.
हा लय हवा सुटली. आता संध्याकाळचा टाईम आहे, दी चिया ठेवून आता थोडासा.
हा, पाच वाजले असतील ना आता.
हा पाच वाजून गेलेत ना, ठेवू चिया मग आता काय.
हा, जरा ठीक आहे ना.
चिया गॅसच ठेवायची.
हा, गॅसवर ठीक आहे, म्हणजे पटकन होईल ना, चूल पेटवाय टाइम लागत आहे.
हां हां हां
चूल पेटवायच लागेल, पण मग अजून आहे टाइम.
बरं.
काल सव्वीस जानेवारीला गेलो नव्हतो, रामदासनं भाषण घेतला होता. मग गेलता का नाही पुढं म्हणा काय माहिती.
हिंदी होता ना
हिंदीतून घेतला होता.
रामदास पाठ आहे तो भाषण
हा, थोडा थोडा येत आहे.
गुतर गुतर येत आहे ना,
हाँ.
मन बरोबर आहे.
म्हणून दाखव बरं.
आप सभी को मेरा नमस्कार. मेरा नाम रामदास है. आज छब्बीस जनवरी है. हम भारत का गणतंत्र दिवस मना रहे हैं. आपको गणतंत्र दिवस की हार्दिक शुभकामनाएं. इस दिन गणतंत्र दिवस भारत का राष्ट्रीय अर्पण है. इस दिन उन्नीस सौ पचास को भारत में संविधान लागू हुआ था. हमें संविधान का पालन करना चाहिए. इस दिन हम भारत के शहीदों को नमन करते हैं. मुझे मेरा देश बहुत प्रिय है. जय हिंद.
चहा उकळला देऊ का?
एवढं लवकर उकाळला?
माझं त्याला गॅसवर काय उकळायची.
जी मग थोडा दिवस का मला नाही.
हा हा. रामदास तुला प्यायचे का?
नको मला.
चला आता मस्त आपला चहा.
तुझा चहाचा ध्यान आला, पिशवी आणायला ते
दूध पिशी आणू एक दिवस. हा
हा नाही काय का
बरं, आता आपला ब्लॅक टी मस्तपैकी. तर या मित्रांनो चहा प्यायला. पण मित्रांनो आमच्याकडं काळा चहा राहतोय बरं का. म्हणजे कधी आम्हाला दुधाचा ध्यान आला ना किंवा कोणी पाहुणा आला ना मग दूध पिशी आणतोय आम्ही दुकानामधून विकत, पण त्या कसा विकतही परवडत नाही मित्रांनो. आज वारा पण भरपूर सुटला आहे आणि संध्याकाळचा टाईम असल्यामुळं मग थोडी थोडी थंडीला सुरुवात झाली आणि हळूहळू आता सूर्यदेव पण डोंगराक सरकत चालाय. तुला म्हणलं आज एखादा व्हिडिओ बनव, पण तो बनवलाय नाही.
बनवायचा प्रयत्न करते, पण मग अशी कॅमेरा समोर आलं का काहीच बोलावं ते सुचत नाही. तुम्ही हा दडदड उडत आहे.
असा धडधड वाढत आहे ना.
तुम्ही असलं म्हणजे जरा बुवा प्रोत्साहन येत आहे का नाही बोलायला.
मग आता सुरुवातीला मी जेव्हा व्हिडिओ बनवायचो तेव्हा तुम्हाला हसायची जरा ना, मग आता तुला तर कळतं ना कॅमेरा समोर आला तर मग कसा वाटत आहे ना.
खरंच म्हणजे यूट्यूब काही सोपा नाही, जे समोर येणार ते तर त्याच्यापेक्षा अवघड आहे. त्याच्यामुळं यूट्यूबमधून पैसा कमावणं सोपा नाही.
तर मित्रांनो आज आहे ना काय कामानिमित्त मी थोडासा म्हणजे बाहेर गेलो होतो. तर मग रामच्या आईला मी म्हणलं होतं मला एखादा व्हिडिओ बनव, पण आता ती ना सांगितलंच आपली का मग तिला काही सुचत नाही, काय कंटेंट काय द्यावा किंवा कसा बोलायचा, कॅमेरा धरायला कोण नव्हता आणि रामदास होता पण तो पण शाळेमध्ये गेला होता, त्याच्यामुळे मग तिनं बनवला नाही. आणि मग मी आता घरी जरा आलो गाईमध्ये आणि मला कशी आपली सगळ्यांची सराव लागली, आपलं सगळं म्हणजे आपलं सगळेच आपण परिवार एक आहोत आणि आपलं मित्र आपल्या व्हिडिओची आतुरतेनं वाट पाहतात आणि कसा कोण व्हिडिओ बनवला तर आपला मित्र त्याला मान देतच आणि थोडीशी जरी चुकी झाली तरी आपण सगळेच मला पदरात घेते ती. आता आजपर्यंत तर आपण सगळ्यांनी पदरातच घेतला आहे. मित्रांनो कसं आहे, व्हिडिओ बनवणार, व्हिडिओ समोर येणार तेवढं सोपं नाही. आता तुम्हाला कोणी सहज हसणार, काय व्हिडिओ बनवतो, काय असा काय तसा, तुम्हाला कोणी हसल आणि यूट्यूबमध्ये हे हसणार टिंगल टवाळी ह्या चालत आहे. पण जर तुम्हाला कोणी हसलं ना त्याला म्हणा मग तू ये कॅमेरासमोर आणि बोलून पाय काय अवस्था होते ना मित्रांनो. खरंच एक अंगी धाडस लागत आहे, ही एक कला आहे मित्रांनो. आणि यूट्यूब कधीच तुमच्या अन्याय नाही करणार, कोणाच यूट्यूब कधी अन्याय नाही करीत. उशीर करतोय मित्रांनो पण कोणा अन्याय नाही करीत. प्रत्येकाच्या चॅनलला एक वेळेस तरी यूट्यूब बूस्ट देतोय, प्रत्येकाचा व्हिडिओ एक तरी बाऱ्या व्हायरल करतोय. फक्त तुमच्यामध्ये सातत्य असावा, म्हणजे तुम्ही कंटिन्यूपणा व्हिडिओमध्ये कंटिन्यू व्हिडिओ चालू करा, थांबू नका. नक्कीच ज्या लोक आज तुम्हाला हसतील तेच उद्या तुम्हाला सबस्क्राईब पण करतील. मी सकाळच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होता, तुम्हाला सबस्क्राईब करतील, तुमच्या व्हिडिओ इतरांना शेअर पण करीत जातील. आणि मित्रांनो हा एक परीक्षेचा काळ राहतोय, प्रत्येकाची कठीण परीक्षा. आम्ही त्याच कठीण परीक्षेतून आलोय. कोणताही मोठा युट्यूबर काही डायरेक्ट मोठा मोठा नाही झाला, शून्यातून झाला आहे. आणि तुम्ही तुमची कलाच दाखवत ना मित्रांनो. यूट्यूबमध्ये अनेक प्रकारचे व्हिडिओ आहेत. आता आपल्याला कोणत्या व्हिडिओबद्दल नाही सांगता येत, बोलता येत, पण आपण आपल्या करिअरबद्दल बोलायचं, आपण काय करतोय, आपण जेणेकरून आपल्या प्रेक्षकांचा प्रेक्षकांपर्यंत चांगलं कंटेंट देण्याचा काम करायचा. काल पण मी जरा बाहेरच गेलो होतो, पण तो व्हिडिओ बनवला आपल्यासाठी, एक छोटासा भुयारी मार्गाचा. तर बरेच मित्रांनी प्रतिसाद दिला आणि आपल्या आजपर्यंतच्या आपल्या राम आदित्य मराठी ब्लॉग चॅनलला बऱ्याच मित्रपरिवारांना सबस्क्राईब करून, बऱ्याच मित्रपरिवारांना सपोर्ट करून आज लोकप्रिय बनवला आहे. आणि त्यातच मित्रांनो तुम्ही पण कंटिन्यू राहा. सुरुवातीचा काळ तुम्हाला अवघड जाईल, थोडा फुकटमध्ये व्हिडिओ बनवावा लागतील, पण नंतर नंतर आहे ना मित्रांनो नक्कीच तुम्हाला पण यूट्यूब उचलेल आणि तुमची पण प्रगती होणार आहे मित्रांनो. पण फार सातत्य लागत आहे मित्रांनो. नुसता चॅनल मॉनिटाईज करायचा म्हणजे असा नाही, त्याच्यावर तुम्हाला जर कमाई करायची असेल तर लय अवघड आहे मित्रांनो. यूट्यूबची कमाई करायची असेल तर तुम्हाला चांगले कंटेंट द्यावं लागतील. आणि मी तर आपल्या मित्रपरिवाराला नेहमीच परिवर्तित म्हणजे असा प्रेरणा देत राहतोय. मग ती प्रेरणा आपल्याला कितपर्यंत घ्यायची, कुठपर्यंत नाही घ्यायची, ती आपली इच्छा राहिली मित्रांनो. मी आपल्यासाठी वेळेत वेळ काढून काय ना व्हिडिओ बनवायचा प्रयत्न तर नेहमी आमचं राहतं तीच. बरं आता ना बराच टाईम झाला आहे, मग आज काय कारवाई करायची संध्याकाळच्याला?
कालवणाची हाजी आपण मग आता तशी बाजारात गेलतो, ढोबळी मिरची हाय शिल्लक, ती करील म्हणलं आज.
मस्त करा, मसाला बिसाला वाटून पाठीवर नाही का.
हा मग
चल मग आता पेटव तू चूल नाही का.
हा पेटवते ना, सहा वाजले आता.
मित्रांनो आज काही कामामुळं मग आपली एखादा मोठा व्हिडिओ नाही बनवता आला, पण हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवायचा प्रयत्न केला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, लाईक करा, हाईप पण करीत चला. पुन्हा एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र.